असेल त्यांना गाडी करून ऑपरेशन शिबिर भव्य असं उभारणी करून त्यांना पोहोचण्याचं कार्य बाबुराव साहेबांनी केलं. त्याचबरोबर ज्या गावावर संकट आलं, वीज कोसळली, माणूस पुरात वाहून गेला, आमच्या महिला भगिनी वाहून गेलं, त्याला मदत देण्याचं काम बाबुराव साहेबांनी केलं. गाव कुशीतले रस्ते असेल, नाली असेल, ओढा असेल, गावचा डीपी असेल, शेतकऱ्यांचा विषयांचा प्रश्न असेल आणि महिलाचा प्रश्न माननीय बाबुराव कदम साहेबांनी या ठिकाणी हाताळलं. म्हणून बहिणीनो, मी तुम्हाला आज विनंती करणार आहे, आता माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या सगळ्यांनी, सगळ्या तालुक्यातून आलेले आमच्या माता बहिणीनो, Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब हे Maharashtra चे मुख्यमंत्री झाल्यापासून तुमचे मोठे भाऊ झाले. त्यांनी गरिबाच्या घरातली चूल पेटावी, त्याचा दिवा लागावा, त्या बहिणीला हातभार म्हणून काकण चोळी त्याला मिळावी म्हणून प्रत्येक महिन्याला 1500 रुपयाचा ओवाळणी त्या भावानं तुमच्या खात्यावरती पाठवली. तो मोठा भाऊ मुंबईला राहतो, त्याचा छोटा भाऊ आज आपल्यामध्ये बसलेला आहे. माननीय बाबुराव कदम साहेबाच्या नावानं होऊ द्या टाळ्या एकदा. आणि सुखा दुखात येणारा हा भाऊ, याला गावात पाहिलं, तांड्यात पाहिलं, वाडीत.
कोणी पकडला मग?
लाडकी बहीण सन्मान योजनेचा कार्यक्रम सुरुवात झाली. काय सांगाल?
Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय बाबुरावजी कदम साहेब जे नेहमीच इथल्या लोकांसाठी राबत असतात त्यांच्या माध्यमातून काल जवळपास 7,000 महिला आणि आज जवळपास 8 ते 10 हजार महिलांचा सन्मानाचा सोहळा संपन्न होतोय. महायुती सरकार सत्तेवर आल्यापासून आम्ही महिलांच्या अनेक योजना एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून राबवल्या. मग लाडकी लेक असेल, एसटी मधलं अर्ध तिकीट असेल, लाडकी बहीण योजना असेल, मुलींचं उच्च शिक्षण माफ असेल, परंतु दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे सगळे नेते लाडकी बहीण योजनेला मिळालेल्या प्रतिसादामुळे घाबरलेले आहेत आणि त्यामुळे कोणी कोर्टात जातंय, कोणी टीका करतंय. पण आताच मला सगळ्या लाडक्या बहिणींनी सांगितलंय की महाविकास आघाडीच्या सावत्र भावांना ते निवडणुकीमध्ये धडा शिकवणार आहे. अगदी बरोबर आहे, कारण आपण एक बघितलंय की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा सच्चा मावळा म्हणून माननीय बाबुरावजी कदम साहेब काम करतात. जे जिंकून आले लोकसभा निवडणुकीमध्ये, जे जिंकून आले त्यांनी नंतर जनतेला तोंड सुद्धा दाखवलेलं नाहीये. आणि त्याच बाजूला बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब मात्र पराभव झाल्यानंतर सुद्धा खचून न जाता लगेच दुसऱ्या दिवशी ते कामाला लागले. आणि कुठल्याही पदावर नसताना जर जो माणूस जवळपास 2,500 कोटींचा निधी या तालुक्यामध्ये आणतोय, लोकांचे अश्रू पुसायचं काम करतोय, तर नक्कीच त्यांना जर विधानसभेमध्ये पाठवलं तर हदगाव हिमायतनगरचा आवाज बुलंद केल्याशिवाय ते राहणार नाहीत याचा आम्हाला विश्वास आहे. आणि म्हणून जनतेनं त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहावं ही माझी त्यांना विनंती आहे.
सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी संपूर्ण Maharashtra मध्ये लाडकी बहीण योजना सुरू करून एक बहिणींचा आणि महिलांचा सन्मान केला. त्याच धर्तीवर आमच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या डॉक्टर ज्योतिताई वाघमारे यांनी सुद्धा कालपासून 2 दिवस आमच्या हदगाव आणि हिमायतनगर विधानसभेमध्ये स्वतः हजर आहेत आणि आम्ही सुद्धा लाडक्या बहिणींचा एक सन्मान सोहळा म्हणून कार्यक्रम प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघनिहाय आयोजित करत आहोत. आता आजचा हा दुसरा कार्यक्रम होत. आणखी आम्हाला तामसा असो, हदगाव असो, निवघा असो, प्रत्येक ठिकाणी असे कार्यक्रम आयोजित करणार आहेत. आणि मुख्यमंत्री महोदयांनी जसं लाडक्या बहिणीचा सन्मान केला, त्याच धर्तीवर आम्ही सुद्धा सन्मान सोहळा घेऊन आम्ही लाडक्या बहिणीचा सन्मान करणार आहोत.